Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मराठवाड्यातल्या दुसऱ्या विभागीय महसूल आयुक्तालयाचा वाद पुन्हा उफाळून आला आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नांदेड येथील कार्यक्रमामध्ये नांदेड येथे आयुक्तालय व्हा- होण्याच्या दृष्टीनं अनुकूल असं वक्तव्य केलं. त्याचे पडसाद बीड, उस्मानाबाद आणि लातूर या जिल्ह्यामध्ये उमटत आहेत. कालच लातूर येथे जिल्हा वकील मंडळ आणि विभागीय महसूल आयुक्तालय कृती समितीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. त्या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात.
Commissioner office, commissioner office. लातूरला विभागीय महसूल आयुक्त कार्यालय, लातूरला विभागीय महसूल आयुक्त कार्यालय.
मराठवाड्यातील दुसऱ्या विभागीय महसूल आयुक्तालयाचा वाद दहा वर्षानंतर आता पुन्हा उफाळून आला आहे. लातूर विभागीय महसूल आयुक्तालय निर्माण कृती समिती व लातूर जिल्हा वकील मंडळाने काल एकवीस फेब्रुवारी रोजी लातूर न्यायालयासमोर प्रचंड घोषणाबाजी करत लक्षवेधी धरणे आंदोलन केले. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काही दिवसांपूर्वी नांदेड येथील एका कार्यक्रमात विभागीय म महसूल आयुक्तालय नांदेड येथे होण्याबाबत अनुकूल वक्तव्य केले. त्यामुळं लातूर, बीड, धाराशिवच्या नागरिकांचे पित्त खवळले. काही वर्षापूर्वी मराठवाड्यात विभागीय महसूल आयुक्तालय नांदेड येथे स्थापन करण्याचा निर्णय तत्कालीन मंत्रिमंडळाने घेतला होता. या निर्णयाविरोधात लातूरकरांनी रान पेटवले, रस्त्यावर उतरून आंदोलन केले. एवढेच नाही तर औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केल्या. त्यावर विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबादचे विभाजन करून नव्याने निर्माण करावयाच्या आयुक्तालयाच्या कक्षेत कोणत्या जिल्ह्याचा समावेश असावा आणि मुख्यालय कोठे असावे या सर्व बाबींचा अभ्यास करून शासनाला शिफारस करण्यासाठी उमाकांत दांगट यांचा एक सदस्यीय अभ्यास गट गठीत केला होता. या अभ्यासगटाने लातूरच्या बाजूने अनुकूल असा अहवाल दिलेला आहे. त्यामुळं तो अहवाल जाहीर करून विभागीय महसूल आयुक्तालय लातूरला स्थापन करावे या मागणीसाठी लातूर येथे लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये advocate Venkat Bedre, advocate Balwant Jadhav, advocate Annarao Patil, advocate Uday Gaware, advocate Kiran Jadhav, advocate Bharat Sabde, advocate Vasantrao Ugale, advocate Vijay Jadhav, advocate Sharad Ingale, advocate Anand Khandekar, advocate Manisha Dive Patil, advocate Pradeep Singh Gangane, advocate Vijay Sabde, advocate Naresh Kulkarni, advocate Trupti Itkari आदींसह लातूर विभागीय आयुक्त कार्यालय कृती समितीचे सर्व पदाधिकारी व जिल्हा वकील मंडळाचे पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या प्रसंगी advocate Uday Gaware, advocate Annarao Patil, advocate Venkat Bedre व ॲडव्होकेट वसंतराव उगले यांनी आपली भूमिका माध्यमासमोर मांडली आहे.
आज हे लक्षवेधी या ठिकाणी आम्ही याच्यासाठी करतोय की काही दिवसापूर्वी राज्याचे महसूल मंत्री श्रीयुत बावनकुळे यांनी नांदेडच्या दृष्टिकोनातून अनुकूलता दर्शवली. याचा अर्थ असा नाही की त्यांनी लातूरला विरोध केलेला नाहीये, परंतु आमचं म्हणणं हेच आहे की दांगट समितीचा जो अहवाल आहे तो जर अहवाल पाहिला तर गुणवत्तेच्या आधारावर लातूरची शिफारस त्यांनी केलेली आहे आणि या दृष्टिकोनातून आज लातूरला तब्बल छत्तीस विभागीय कार्यालय आहेत आणि दोन हजार नऊ पासून लातूरकर हा संघर्ष करतायत. त्यामुळे लातूरला विभागीय महसूल आयुक्त कार्यालय झालं पाहिजे याची घोषणा महाराष्ट्र शासनाने करावी अशा आशयाचं निवेदन आज आम्ही या लक्षवेधीच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांना देणार आहोत.
आज या लातूर जिल्हा कोर्टाच्या समोर आयुक्त कार्यालय कृती समिती आणि लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीने लातूरला महसूल कार्यालय, विभागीय महसूल कार्यालय व्हावं या मागणीसाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत. आज इथे आम्ही धरणे आंदोलन, लक्षवेधी धरणे आंदोलन यासाठी करत आहोत की बावनकुळे साहेबांनी नांदेड येथे एका कार्यक्रमाच्या अनुषंगाने नांदेडला आयुक्त कार्यालय होण्याच्या दृष्टिकोनातनं जे पॉझिटिव्ह टॉक्स केले, पण त्यामध्ये लातूरचा उल्लेख नाही. दांगट समितीने दोन्ही विभागीय आयुक्त दोन ठिकाणी करावा असा समितीचा अहवाल असताना सुद्धा एकाच नांदेडलाच फक्त झुकतं माप द्यावं. अशोक चव्हाणच्या कार्यक्रमामधून किंवा अशोक चव्हाण बीजेपी मध्ये गेलेले आहेत म्हणून त्यांना झुकतं माप आणि आमच्या विलासराव स्वर्गात गेले म्हणून आम्हाला दुर्लक्षित असलं होणार नाही. विलासरावांच्या पाठीशी आम्ही आणखीनपणे, विलासरावचे पाठीशी कार्यकर्ते आणखीनही मजबूतपणे लातूरमध्ये उभा आहेत आणि विलासरावचा वारसा चालवण्याचा ठेका लातूरकरांनी ठेवला आहे. जर आज लातूरकर विलासरावजी राहत होते तर ही वेळ आम्हाला धरणे आंदोलन करण्याची आली नसती. पण आमच्यामध्ये सुद्धा दुर्दैवाने विलासरावजी आज नाहीत, तर मग कुठेतरी पॉवरफुल नेता म्हणून अशोकराव चव्हाण तिकडं वावरत असतील किंवा बावनकुळ्याला घेऊन कुठला कार्यक्रम करत असतील आणि त्या कार्यक्रमातून लातूरला डावलून जर विभागीय आयुक्त कार्यालय जर नांदेडला होत असेल तर हे कदापि लातूरकर सहन करणार नाहीत. बावनकुळे साहेबांना आमची विनंती आहे, त्यांनी दोन्हीही दांगट कमिटीचा अहवाल विचारात घ्यावा आणि दोन्ही ठिकाणी त्यांनी आयुक्त कार्यालयाची अधिसूचना जारी करावी. अन्यथा जर असं नाही केले, पक्षपात जर बावनकुळे साहेबांनी आमच्याशी केला तर बावनकुळ्यांच्या कुळीमुळीसहित आम्ही बाहेर काढू.
लातूरला विभागीय आयुक्त कार्यालय निर्माण कृती समिती आणि लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीनं राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी नांदेड इथे त्यांच्या पक्षीय कार्यकर्त्यांच्या समोर विचार करू असं जाहीर केल्याच्या नंतर लातूरकरांनी आणि कृती समितीने त्यांचं लक्ष वेधण्यासाठीची हे आयोजन केलेलं आहे. आंदोलनाची स्टेज लातूर बंद झालं, कायदेशीर लढाई झाली आणि शेवटी शासनानं दांगट समिती नियुक्त केली. आमची सगळ्यांची मागणी आहे लातूरकरांची की पहिल्यांदा दांगट समितीचा अहवाल शासनाने जाहीर करावा. आम्ही भौगोलिकदृष्ट्या आणि गुणवत्तेवर लातूरला आयुक्त कार्यालय मागतो आणि मग शासनाने त्याच्या जे मध्ये मध्यस्थी मध्यम स्वरूपाची भूमिका घ्यायची असेल तर त्यांना एकट्या नांदेडचा विचार करता येणार नाही. त्या पद्धतीनं लातूरकरांची मागणी आजही कायम आहे. त्यामुळं लातूर जिल्हा वकील मंडळ हे सार्वजनिक कामामध्ये अग्रेसर असतं आणि त्या दृष्टीनं या कृती समितीचे अध्यक्ष गोमारे साहेब आज दुर्दैवाने त्यांनी मोठा लढा उभा केला. मी कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत आहे आणि वकिलांचे नेते अण्णाराव पाटील असतील, गवारे साहेब असतील, लातूर जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा हा प्रश्न सभागृहामध्ये अत्यंत पोटतिडकीनं उचलून धरला पाहिजे आणि प्रथमतः लातूरच्या संबंधात निर्णय काय शासन करणार त्याचं लक्ष वेधण्यासाठीचा ही भूमिका मांडतो आहोत.
आज लातूर शहरात ज्या प्रकर्षानं, निर्भयतेनं, धाडसानं लोक आयुक्त महसूल कार्यालय लातूरला झालं पाहिजे याचा इतिहास आणि भूगोल सांगण्यासाठी आज वकील मंडळाचं विधायक पाऊल आंदोलनाच्या मार्गातून विकासाचं पाऊल टाकलेलं आहे. त्या विकासाच्या पाऊलाचा पहिला प्रथम पाऊल म्हणून हे धरणे आंदोलन चालवलं आहे. एकतीस जानेवारी एक दोन हजार पंधरा साली तमाम लातूर, बीड, उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व वकील मंडळांनी लातूर, बीड, उस्मानाबाद, अंबाजोगाई, केज, धारूर, उमरगा, धाराशिव, कळंब, भूमपरंडा, उदगीर, अहमदपूर, औसा, निलंगा सर्व वकील मंडळांनी उत्स्फूर्तरित्या महसूल कार्यालय लातूरला व्हावं ही भूमिका सातत्यानं लावून धरलेली आहे. याचं प्रमुख कारण लातूर परिसरामध्ये, लातूर शहरामध्ये आयुक्तालयाची भव्य अशी इमारत उभा केलेली आहे. सध्याचं सरकार, सध्याचा अर्थसंकल्प पाहिला असता तर फिजिबिलिटी आणि योग्यता फक्त आणि फक्त लातूरचीच आहे.